हाय सर्वांना. तर बघा, नवरदेवाची शनिवारची मळी वगैरे काढली आम्ही सगळ्या बहिणीने, आंघोळी वगैरे घातली आणि आंघोळी घालून आत आल्या तर त्याचं आम्ही ऑप्शन करतोय बघा. तर असं म्हणजे पेढा वगैरे भरून तर मळी काढायची असती बघा लग्नाच्या आधी. तर मस्त अशी मळी काढली, चोळून आंघोळी घातली. माझ्या मम्मीनं अगोदर घातली होती, तर आम्ही आज घातली बघा. तर ना इकडं बघा, मस्त माझ्या भावाची मम्मी ना दृष्ट काढायली, कारण 2-4 दिवस तिला ना ताप वगैरे आला होता, त्यामुळं मिरच्या, मीठ, चटणी वगैरे अशी चुलीत टाकून ना बोटं वगैरे मोडून आणि अशी दृष्ट काढते मम्मी लेकाची आणि मीठ पण उतरून टाकते पाण्यात. आणि आता असंच गावदेवाला जाणार आहे बघा आम्ही. श्राव हाय कर, श्राव हाय कर. इकडं मध्ये बघ आमची कशी बसते.
व्हिडिओ चालू केला का?
इकडं बघ रे आम्ही. अरे काय झालं याला?
एवढं सामान.
चला बघा, हे बिरोबाचं मंदिर आहे. तर आम्ही चाललो देवाला. या पाया पडायला.
सारखं व्हिडिओ चालू होते.
हा, व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब कर की माझ्या मोबाईल, माझंच नावाचं आहे.
कुठल्या चॅनल आहे? म्हणजे कशावर आहे?
यूट्यूबला ग. हां. अयो, कुत्र्याला कसं हाणलं व मारलं देवाच्या दारात.
नारळ हाणलंय. मारलं तुझ्या नारळवाल्यांनी. सोडे चप्पल. आई काढी.
हो ग बाय. बिरोबा आणि महालिंगरायाची भेट तर किती मस्त असं मंदिराचं आहे. हो घ्यायचं, थांब थांब था, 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 था. मामू थांब क्या रे मामू, मामू थांब. तर बघा, इथं असं नवरदेव दर्शन घ्यायला लागलाय. काढू ना फोटो भैया, काढू. हां, थोडं तिरकं उभं राहा तिकडं.
भैया इकडे तोंड कर.
त्याचा आधी काढ.
स्टॉप करू व्हिडिओ.
हा ये थांब तू तिथं.
हा नाही इकडं.
फॅन आहे चालू इथं, फॅन चालू आहे. तर इथं बघा नैवेद्याचं ताट आहे आणि असं असतंय आमचं. पाच काय असतंय मम्मी?
देव.
देव.
पाच दिवा आणि असे नैवेद्य असते.
आरत्या आरत्या.
पाच पोळ्याचं असते ना?
हां.
पाच पोळ्याचं ताट असते बिरोबाला.
देऊ तिथे
आता भंडार लाव मस्त.
हा हा
त्यातले हळद तेवढी तिथं काढून ठेवा. आतमध्ये नाही जायचं.
आत नाही जायचं हवा तिथला तिथनं.
का ग?
पुढे सर लावा.
तू बस.
उभा काढायला पाहिजे.
थांबा, ह्यांना एकदा लावताना काढ.
जा की. शंभू श्रेष जा की तू पण पाय पडला.
तू लावलं का? कुठे गेला ना तिकडे गेला का?
पाठीमागे गेला.
आजी लावते. चला आपण वेडा मारून येऊ.
थांबा की 2 मिनिट.
हा चला.
चला. किती छोटं मंदिर आहेत, कशाचे आहेत माहित पण नाही है ना?
देवाचे कशाचे?
म्हणजे कशाचे देवाचे, कुठल्या देवाचे?
कोणत्या देवाचे नाही माहिती गं.
चल एवढ्या पाया पडतो का? पुढं उगी मग.
जरा गोळी खाल्ल्यामुळे बरं आहे सध्याचं.
ते इथं आलं नसतं होत ग, आपल्या पण इथून तिथूनच हे करून यायचं.
मी तर 4-5 दिवस झालं सगळं केले. मला होत नाही का रोज उठून
मम्मी माधुर मावशी तुम्ही विचारले नीट आलं नाही का? असू दे.
ते तसं विणी घालायला स्टेप कटच छान दिसतं.
हम्म.
थोडस हिचा वेगळी कापड
माझा स्टेप कटच होता बाई, माझे लय केस गेले स्टेप कटला.
मी स्टेप कट नाही, वेगळाच आहे ती असं थोडीशी कमी आहे.
कुठला कट आहे?
कुठला कट काय तर नाव आहे ग त्याची, तशी कट केली ती.
लेअर कट.
हा.
लेअर कट पण नाही तिथं. लेअर कटला लेअर किती पडते?
तरी बऱ्यापैकी एवढी केस गेलीत माझी.
You cut मारला असेल तो.
बिरोबाचं मेटकरी
कोण आहे हे? माळिंगरायचं.
माळिंगरायचं आहे वाटतं. कोणी तर नाव लिहिलंय वाटतं, नंबर आहे वाटतं.
कोण पेंटिंग केलेला.
फोडायची गडबड करताय काय माहिती. ओके, मंदिर कसलं भारी, महालिंगराय. कुठलं मंदिर आहे?
कुठलं मंदिर आहे?
माळिंगराय.
माळिंगरायाचं. काहीच नाही वाटत तिथं अजून ना?
हा.
दोन दोन ठेव माझे. दोन दोन असलं तर नाही होत आहे. हा. दोन दोन भरायचे. एकावर एक
पडले.
इकडे काय नाही, मोकळा आहे.
तर इकडं बघा, इकडं पण एक असं मंदिर आहे, बिरोबा प्रसन्न. तर मग तिथलं वेगळं आणि इथलं वेगळं कसं काय?
ते गुरु हे शिष्य.
नाही, हे तिथलं बिरोबाचं मंदिर आहे.
हे माळिंगरायचं आहे का शिष्याचं?
हा हा. कसलं कोरीव काम आहे ग, कसलं भारी काम आहे माहिती आहे.
अहो बाई, कसलं दगड तर होतं का नाही.
आणि त्याला खाली सेफ्टीसाठी अजून ती लोखंडाचं लावले बघा, मस्त असं आहे. चला तर नवरदेव बसला गाडीमध्ये.
तिकडून चला. पुढे बघ, पुढे बघ, पुढे बघ.
हुन्नूर गाव बघा, इकडे सगळी पडकी पडकी घरच आहेत.
थांबा 2 मिनिट थांबा.
मग हे
काय करते काढते?
महादेव.
इथं काय आहे मग?
महादेव आहे काय रे?
हा, महादेव.
महादेव आहे, महादेव.
होय, काही होत आहे.
आणि नंतर मारुती आणि कुठला
झालं. परत लक्ष्मी मरीमी आहे, लक्ष्मी आहे.
मारुती मरे.
लक्ष्मी ती येता येता लागते ती ना आपल्याला.
आपल्या घरापाशी जाताना
तर इथं महादेवाचं मंदिर.
महादेव.
काय झालं? उतरा नको का? आली लगेच भेट.
जायचं का नाही का तुम्ही?
कोणाची?
बाळूची आहे मी. आता बसलो ते.
ते आता बसले बघ ना, बरोबर.
हा, त्यांची मुलगी आहे मी.
हाय कर, हाय हाय.
तिथं दिलेलं आहे कुर्डवाडीला.
सरकी सरकी, मामाला दिसू दे सरकी. मीच मामाला ओळखलं नाही.
आरण पैसली कुर्डवाडी.
अरे सरकी बाळू,
हो हो. आर आमच्या इथून 6 किलोमीटर आहे बघा पुढं
बरोबर.
तू साईडला सरकी दिसत नाही मोबाईल मध्ये.
आहे आमच्या.
आमची बहीण दिली बघ आरणमध्ये.
कोणती हो?
सांग की माझे अगं.
आमची बहीण आरणमध्ये दिली.
तुमची बहीणच की? पण मला माहिती नाही हो.
गुन्ही बाळ असलं कसलं आहे काय माहिती.
मला त्या ह्या माहिती आहे बघा, ते वर्ष ही आहे ते
वर्षा फरतड्याची काय?
हा, हे आले बघा आमचे मॅडम, हे आले आमचे
वाघमारे.
वर्षा.
ते मधु पावसाच्या कोण लागतात त्या मेहुण्या नाहीत का, त्या संतोष पावसाच्या मेहुण्या.
श्राव.
बरोबर बरोबर.
हो, त्याच तेवढ्या माहिती आहेत, दुसरं नाहीच मला लय माहिती.
नाही, चल चल, तू बस, तू तेवढं बस, तू तेवढी बस, चल बोल.
गपरे मामा येऊ दे.
मी इथं बसतो.
नाही, या बडबड्याला घरीच ठेवायला पाहिजे होतं.
बडबडायच्या आधी मी इथं बसणार. घेते.
किती झाला? इथनं गाडी कशी काढायची?
महादेवाचा पुजारी मला.
पुढं जायला लागेल. हा.
बस.
चपली नंतर गाडीत ठेवली. हे आता आहे नसते.
सर बाळा बाय सर साईडला.
आम्ही तर दुसरी गाडी आली. ओके, मंदिर आता चांगलं झालं, मोठं पडलेलं आहे भारी.
तर बघा आमच्या शेतातला व्हिडिओ. कुठलं शेत आहे सांग माधू? वरचं ना?
हे वरच्या शेतातला.
वरचं के आमचं शेत आहे हे, काळं रान आम्ही म्हणतो ह्याला. तर इथं एक आमची देवी आहे. कुठली देवी? काटा येत बरं का.
लक्ष्मी.
तर इथं गाडी येत नाही, आम्ही चालत चालू आहे. असं मस्त वाटतंय रानात जायला. त्यानवर देव बघा किती पुढे गेला. आणि आम्ही काय म्हणतात, मेंगळ्या कुरवल्या मागच आहे आम्ही सगळ्या.
आणि आम्ही कुठे आहे बघा.
अहो हळू चाला ना वर.
पाय नाही केलं तुला चालायला. ते खरं घेतो ते पाय दुखायला लागले होते.
मला एका खांद्यावर इकडे घे. देऊ काय इथं काहीतरी उडून गेलं. पक्षी पिल्ली आहे ती का बघा त्याची.
नवीन
लावा का काय.
सोडा काढा पद्धती.
होला होला. कुठं देव आहे बघा आपलं. ए चप्पल.
आणू.
तर बघा गावदेव करून आलं का नवरदेवाला मोराळी घ्यायला गाडी आलीच होती. तर आम्ही सगळे आवरलो आणि मस्त नवरदेवाचं पण आवरून जेवण वगैरे त्याला घातलं, कारण त्याचा उपवास होता गावदेव होईपर्यंत. तर बघा माझ्या बहिणी वगैरे सगळ्या मोठी बहिणी सगळ्यांनी औक्षण केलं. सख्या चुलत्याच्या मुली, चुलत बहिणी सगळ्यांनीच औक्षण वगैरे केलं. पेढा वगैरे खाऊ घातला आणि दादांना पण टावेल टोपी वगैरे म्हणजे चुलत्याला इथं बघा मी ओवाळते, तर त्यांना पण औक्षण वगैरे करून घेतलं.
तुझ्या मोबाईलला व्हिडिओ चालू आहे काय?
आणि अशा रीतीने माझ्या ही बघा माझ्या आत्याच्या मुलाची सून आहे, सॉरी बायको आहे, आत्याची सून आहे. आणि ही पण माझी बहीण पण आहे आणि आत्याची सून पण आहे, सख्या आत्याची सून आहे. तर इकडं चुलती आहे. आणि बघा चालला नवरदेव आमचा काय म्हणते तर गाडीमध्ये. तर अशी रांगोळी वगैरे काढली होती बहिणीने. आणि ही बघा अशी गाडी घ्यायला आली ना असं आहे. पुढं आमचा भाऊ हे काढतोय, चुलत भाऊ आहे ना तो शूट घेतोय त्याच्या गाडीमध्ये जाण्यात चाललाय असं. आणि मी म्हणजे श्रावूला शूट घ्यायला लावलं, त्यामुळे ती काय व्यवस्थित नाही आलं. तर असे सगळे चाललेत. आम्ही सगळेच गेलो होतो हळदीसाठी. आदल्या दिवशी हळदी वगैरे होते त्याच्यामुळं तर दोन गाड्या आल्या होत्या घ्यायला. तर त्याच्यामुळं जेवढे बसतील ना तेवढे आम्ही गेलो. आणि गाडीचं पूजा वगैरे करून गाडीची पण श्रीफळ वगैरे वाढवून लिंबू वगैरे करून.
पूजा वगैरे करून घेतली मी आणि बहिणींनी दुसऱ्या माझ्या. तर असं केली पूजा आणि नवरदेव बघा चालला आपल्या नवरीकडे, कारण हळदी वगैरे आदल्या दिवशी असल्यामुळं ना मग आम्हाला ज्या आदल्या दिवशी जावं लागलं, नाहीतर एके दिवशी होतं, परत चेंज झालं सगळं. त्याच्यामुळं मग चला म्हणलं मी एक दिवस परत एक दिवस आधी जाण्याचा निर्णय ठरला परत माझा. त्यामुळं बघा असं स्वस्तिक वगैरे काढून घेतलं मस्त. आणि काय म्हणतात आपल्या गाडीची, नवरदेवाच्या गाडीची पूजा करून घेतली. आणि तुम्ही तर बघू शकता ही माझी बहीण आहे, धाकट्या चुलत्याची मुलगी, आणि माझ्या पप्पाच्या पाठीमागचा चुलता आहे ते. आणि इकडं आमचे सगळे दाजी, माझ्या चुलत्या, मम्मी, माझी आई व मोठी आई, कारण जे भावाचं लग्न त्याच्या मोठ्या मम्मीला आम्ही मोठी आई म्हणतो, कारण सगळ्यात मोठी चुलती आहे ना ते माझी, त्याच्यामुळं. आणि लिंबू वगैरे ठेवलं बघा. आणि अशीच मग गाडी चालली नवरदेवाची. 4-5 तरी बायकांनी, मग दुसरी पण बहीण आली आणि तिनं पण औक्षण केलं. आणि अशा पद्धतीनं काय म्हणते तर दिवसभरातला कार्यक्रम माझ्या गतीतला तरी पार पडला बघा.
बघा, नवरदेव घेऊन आम्ही चाललोय सगळे. इकडं बसले माग आहे मोठे आणि माधुरी. तिकडे काकू आहे, इकडं छोटू आहे. बघा आमची पिली, बघा पिली पिले पिले, तुझ्या कसं गाडीला झालाय. ए पिलू, त्रिशा, त्रिशा, हाय कर, हाय कर, हाय हाय. तर आम्ही चाललोय आमच्या वाडेगाववरनं.
तर आता वाडेगाव येणार का जवळवरनं जाणार काय माहिती.